ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे बनले सोलापूरचे पालकमंत्री. या 4 कारणामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी केली जयकुमार गोरे यांची निवड. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्हा हा नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असतो. 2019 ते 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला मंत्रिपद न मिळाल्याने गेल्या 5 वर्षात विविध जिल्ह्यातील मंत्र्यांनाच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. यंदा देखील सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला मंत्रिपद मिळालं नसल्याने शेजारच्या सातारा जिल्ह्यातील माण विधानसभेचे भाजपचे आमदार व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर विश्वास दाखवत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांना देत त्यांची निवड केली आहे. त्यामागची काय कारणे आहेत ते पाहूया सविस्तरपणे. पहिले कारण, मोहिते पाटील व नाईक निंबाळकर यांना शह देण्याचा प्रयत्न. सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं नसल्याने शेजारच्या सातारा जिल्ह्यातील मंत्री असणारे भाजपचे जयकुमार गोरे यांना या ठिकाणी पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. जयकुमार गोरे हे माण विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आल्याने त्यांना भाजपने यंदा ग्रामविकास मंत्रीपद दिलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार केल्यास माढा लोकसभा मतदारसंघात असलेल्या सातारा जिल्ह्यातील माण खटावचे आमदार म्हणून जयकुमार गोरे यांचा थेट संपर्क या लोकसभा मतदारसंघात येत आहे. कारण यंदाच्या 2024 लोकसभा निवडणुकीत अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप विरोधात दंड थोपटले, तर फलटणच्या रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे भाजपला माढा लोकसभा गमवावी लागली, तर मोहिते पाटील यांच्यामुळे सोलापूर लोकसभेची हक्काची जागा देखील भाजपला गमवावी लागली. त्यामुळे 2 जागा भाजपला गमवाव्या लागल्या. माढा लोकसभेतील विधानसभेचा विचार केल्यास महायुतीच्या असलेल्या करमाळा, माढा, माळशिरस व सांगोला या 4 विधानसभेच्या जागा देखील महायुतीला यंदा गमवाव्या लागल्या. त्याचे कारण ठरले अकलूजचे मोहिते पाटील यांनी घेतलेली भूमिका. त्यामुळे अकलूजच्या मोहिते पाटील यांना व रामराजे नाईक निंबाळकर यांना आगामी काळात राजकीयदृष्ट्या शह देण्यासाठी मंत्री जयकुमार गोरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आल्याचे पहिले कारण आहे. दुसरे कारण, आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीसह भाजपला बळ देण्याचा प्रयत्न. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्याचा विचार केल्यास अक्कलकोट, सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर दक्षिण, सोलापूर शहर उत्तर, पंढरपूर, मंगळवेढा या मतदारसंघात भाजपचे आमदार निवडून आले आहेत. तर माढा, करमाळा, माळशिरस, मोहोळ या मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 4 आमदार निवडून आले आहेत. सांगोला, शेकाप तर बार्शी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा उमेदवार निवडून आलेला आहे. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकांमध्ये सोलापूर जिल्ह्यात विशेषतः महाविकास आघाडीचे आमदार असलेल्या भागात भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला म्हणजेच महायुतीला यश मिळवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून मदत केली जाऊ शकते. तिसरे कारण, 2 लोकसभा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी तयारी. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत माढ्यातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी झाले. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते यांचा पराभव करत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या पहिल्यांदा खासदार बनले आहेत. माढा व सोलापूर या 2 जागा भाजपचे विद्यमान खासदार होते. मात्र यंदा काही चुकांमुळे भाजपला पराभव पत्करावा लागला. तरी देखील आगामी काळात हे 2 मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेण्यासाठी तशी तयारी करण्यासाठी देखील भाजपने मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर जबाबदारी दिली आहे. कारण जयकुमार गोरे यांचे रणजितसिंह नाईक निंबाळकर व माजी आमदार राम सातपुते यांच्याशी निकटचे संबंध आहेत. त्यातूनच त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. चौथे कारण, माळशिरस विधानसभा मतदारसंघात राम सातपुते यांना ताकद देण्याचा प्रयत्न. 2019 साली माळशिरस विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून राम सातपुते हे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यावेळी भाजपमध्ये असणाऱ्या मोहिते पाटील यांनी राम सातपुते यांना निवडून आणले. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपने माढ्यातून लोकसभेची उमेदवारी न दिल्याने थेट भाजपला रामराम करत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाऊन निवडणूक लढवली व जिंकली. पण त्याचवेळी भाजपने तेव्हाचे माळशिरसचे असणारे आमदार राम सातपुते यांना राखीव असणाऱ्या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यामुळे मोहिते पाटील समर्थक प्रचंड नाराज झाले. त्यातूनच माढा व सोलापूर या 2 लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांचा पराभव घडवून आणला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत माळशिरसमधून भाजपने पुन्हा राम सातपुते यांनाच उमेदवारी दिली. पण त्यावेळी लोकसभेला ठरल्याप्रमाणे लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत करायची व विधानसभेला उत्तम जानकर यांना मोहिते पाटील यांनी मदत करायची असे ठरले होते. त्यावेळी देखील राम सातपुते यांनी केवळ भाजपच्या ताकदीवर मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असणाऱ्या माळशिरस तालुक्यातून पुन्हा एकदा आव्हान उभे करत त्यात चांगली लढत दिली, पण राम सातपुते यांचा 13,000 मतांनी पराभव झाला. यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उत्तम जानकर हे आमदार म्हणून निवडून आले. मात्र तेव्हापासून मोहिते पाटील विरुद्ध राम सातपुते यांच्या थेट आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यामुळे आगामी काळात राम सातपुते यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघात ताकद देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची मोठी मदत होऊ शकते, असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.